अरे आमचा बाप तेवढा होता म्हणून पुन्हा आहे ना तुमचा बाप काय आमच्या बाप एका कर्तृत्वान बाप होता आमचे कर्तृत्व तु आहे आमच्या बापाची पुण्याही आहे चांगली गोष्ट आहे ना ते नशिबात येतं का पण पर प्रत्येकाच्या म्हणून मला एवढं सांगायचं आता लेवल लेव एवढी खालची पातळीवर गेली आहे की बापाच्या बापा पण चालले पाहिजे हरकत नाही बोला म्हणजे तोंडाला काही नाही तुम्ही बोलायचं बोला मला काही खरकडत नाही परंतु शंकरराव चव्हाण आजारामल होऊन गेले शंकरराव चव्हाण आजरामध होऊन गेले मुदखेडच्या मुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले देशात गृहमंत्री झाले हा काळ सुद्धा हा काळ सुद्धा मी विसरलेला नाही मला म्हणता आपला अभिमान होता शंकरराव चव्हाण राज्याचा अभिमान होता तसंच मुदखेड वासियांचा सुद्धा शंकरराव चव्हाण अभिमान होता हे सांगायला मला आनंद आनंद धन्यवाद ती परंतु बोलायचे काय बोलायचे बाबा फार मोठा तुझ्या तो शिवाय देतो तुला मतन करायचं का शेवटी काही काम कर्तृत्व त्याच्या मागची असली भूमिका त्याग त्या गोष्टी नाही का झालेला आपल्याला आपण दहा वेळा विचार करतो अमुक माणसाचं नाव का घेतो त्या माणसाच्या पुण्याईने आज आमचं ना आज आम्ही जरी नाव शंकरराव चव्हाणचं नाव घेतलं ना आधी कधी आज इथून उभं राहतो म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांच्या नावाला माणगावली आहे साहेब सांगा काय काम करायचं आहे पुण्याही मोठं काम आहे तुम्ही शंकर चव्हाणला हे जे विरोधी बैमान आहेत ती विसरले असतील नांदेडची जनता मुदखेडची जनता शंकरराव चव्हाणला ना विसरलेली नाहीत ते मला बोलताना सांग हा निवडणुकीचा विषय नाही आहे निवडणुकीचे मत मला करता शंकरराव चव्हाण साहेबांचा उल्लंघ ज्या भागाचं नेतृत्व शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं तरी मोठी कुंता आहे मोठं नाव आहे आजही लोक आठवण तर घराघरात फोटो आहेत आज बघा चव्हाण साहेबांच्या घरी आलो जवळसाहेब भेटले आमच्या म्हणजे चहा प्यायला आला तर मला भेटायला आले होती तुम्ही लहान होता बोलता बाहेर सांगतात म्हणून मला सांगा ही काही लहान गोष्ट आहे का हो। लोकांना काय कोण आमदार धर्म कोण खासदार कोणला काही घेणार नाही आम्हाला अभिमान आहे एका घरात गेल्यानंतर आमच्या वडिलांचा पोट दाखवणारे अनेक माता आहेत वे, वे, लोक आहेत की साहेब तुमच्या वडील आमच्या घरी आले होते त्याच्यापेक्षा मोठी कुंडी आहे कशाला म्हणतात आणि मी तो खात्री देऊ इच्छितो की शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्यासर विसरणार नाही ना ना आणि त्यांच्या पुण्याने घेऊन पुढे जाऊ आगामी काळामध्ये आम्ही या भागाचं काम करत राहू लोकांना शंकरराव चव्हाण साहेबांना विसर पडणार नाही अशा पद्धतीने त्याचं योगदान आमचं पुढचं राहणार आहे आणि त्यांच्या नावाखालीच आम्ही या भागात कधी कसाला तुमच्या आशीर्वादाने आगामी काळामध्ये या भागाचं नेतृत्व करत असताना बिलकुल जो स्वीकारणार नाही मी मला मुद्दा माझ्या माता यांना सांगायचं लक्षात अनेक योजना सरकारने दिल्या आता वीस लाख घरकुलं महाराष्ट्रामध्ये मंजूर झाली तुमच्याही गावामध्ये पंतप्रधान योजनेमध्ये घरकुलं निश्चित ठरला